सांगले मतदारसंघातसुद्धा अठरा ते वीस हजारचं मताधिकार मिळाले सांगलीत ते काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे माझ्या पाठीशी राहिलेच यातलं सरळ दिसून येते हा विजय हा जनतेचा आहे मी आता निवडून आलेलो जवळजवळ आहेच निवडून आल्यावर ज्या ज्या लोकांनी धारसाने माझ्याबरोबर काम केलं त्यांना त्रास झाला पुढे त्रास होण्याची शक्यता आहे त्यांना धमक्या दिल्या गेल्या घाणेर राजकारण केलं गेलं त्या सगळ्यांना मी आश्वासित करतो मी तुमच्या पाठीमागे आहे तुमच्या संरक्षणा मी सक्षम आहे पूर्ण सांगलीची जनता तुमच्या पाठीच्या तुम्ही कुणी घाबरू नये ज्या लोकांनी मला मतदान केलं नाही काय तुमच्या अडचणी असतील मी काय आकस नाही माझा कुठलाही राग नाही मी निवडून जाताना मी सांगली लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करणार आहे कुठलाही त्रास तुम्हाला देणार आहे तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊनच मी या ठिकाणी काम करणार चार तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचाच असणार विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे जी एकी आहे ती आता कायमची एकी आहे ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठीची चर्चा करून मला कळवतील त्या पद्धतीनं पुढची वाटचाल प्रत्येक निवडणुकीमध्ये विचार पटल्यानं संघर्ष करावा लागला मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक चांगलीमध्ये आतापर्यंत ही अपक्ष उमेदवार आप, निवडून आले नव्हते हे फा अपक्ष उमेदवार जरी असला अपक्षचिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे काँग्रेस पक्षाच्या कष्टा करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यात तुम्हाला विजय झाला आहे याची जाणीव मला पूर्ण महाविकास आघाडीमध्ये जाणार आहात मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वित कर्मांना ते कळवतील त्या पद्धतीने वाटचाल माझी नावा